आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हिंगोली येथे आई, वडील व सख्या भावाचा खून करून अपघाताचा बनाव करणाऱ्यास पोलिसांनी बेड्या ठोकल्या. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन बासंबा येथे माहिती मिळाली की दिग्रसवाणी गावाजवळ मोटरसायकलचा अपघात होऊन तीन जणांचा मृत्यू झाला आहे. बासंबा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी यांनी घटनास्थळी भेट देऊन मृतांची ओळख पटविली व सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे यांच्या पथकाने बासंबा येथे जाऊन संशयित गुन्हेगारास ताब्यात घेऊन पोलीस खाक्या दाखवताच गुन्हेगाराने आई, वडील व सख्या भावाचा खून केल्याचे कबूल केले. ही कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, सुरेश दळवी, उपविभागीय पोलीस अधिकारी हिंगोली शहर विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, पोलीस उपनिरीक्षक गुलाब खरात, नानाराव पोले, बाबाराव धाबे, राहुल तडकसे, उमर शेख, राजू ठाकूर, नितीन गोरे, आकाश टापरे, नरेंद्र साळवे, आझम प्यारेवाले, प्रशांत वाघमारे यांनी केली आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.
दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजी दिग्रसवाणी शिवारात दिग्रसवाणी शिवारात एका ठिकाणी तीन डेड बॉड्या मिळालेल्या होत्या. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. भेट दिल्यानंतर पोलिसांना त्या मृत्यू त्यांच्या मृत्यूवर संशय आला, कारण तिघांच्या डोक्यावर सेम एकाच लोकेशनला जखमा होतात आणि पोलिसांनी मग त्याचा तपास सुरू केला. पी एम झाल्यानंतर डॉक्टरकडे चर्चा केल्यानंतर काही गोष्टी संशयास्पद वाटल्या. त्याच्यावरून आम्ही त्यांच्या नातेवाईकांना विचार बोलावून विचारपूस केल्या असता त्या डेड बॉड्या एक कुंडलिक श्रीपती जाधव वय सत्तर, कलावती कुंडलिक जाधव व आकाश कुंडलिक जाधव यांच्या असल्याचे निष्पन्न आले. सविस्तर आम्ही जेव्हा तपास केला त्या तपासात निष्पन्न आला की यांचा जो मुलगा होता कुंडलिक जाधवचा, त्यांचा मुलगा होता महेंद्र जाधव, याच्या त्याच्या वडिलासंग भावासंग जमत नव्हतं, घरात त्यांचे वाद चालू होते आणि कुंडली जाधव व कलावती जाधव व आकाश जाधव यांच्या संग असलेल्या वादातून महेंद्र जाधव याने त्यांचा खून केले व त्या डेड बॉड्या त्या सदर ठिकाणी शिफ्ट केलेल्या आहे. या शिफ्ट करत असताना त्यांना त्यापूर्वी जवळपास दिवाळीच्या आसपास त्यांनी दृश्यम पिक्चर पाच वेळा बघितला, तसंच क्राईम पेट्रोल वगैरे सारखे सिरीज बघितले, त्यातून त्याला आयडिया सुचलेल्या होत्या. दिवाळीच्या आसपाससुद्धा त्यांना त्याच्या आईला मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यावेळेस त्याचा भाऊ मदतीला आल्याने त्याचा काही तो हेतू सक्सेस झाला नव्हता. म्हणून त्याने यावेळेस तिघांना संपवून कुठेही आपल्यावर संशय येणार नाही यासाठी त्यांना हा सगळा बनावटपणा केलेला आहे.